धुळवडीचा रंग बेतला जीवावर, इंद्रायणी नदीच्या डोहात बुडून तीन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू. सोबत पोहत असलेल्या मित्राला बुडताना पाहून तिघ मित्रांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने यात वाचवण्यासाठी गेलेल्या तिन्ही मित्रांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर जो युवक पाण्यात बुडत होता तो मात्र सुदैवाने या घटनेत बचावला आहे. देहूरोडच्या इंद्रायणी नदीच्या बोडकेवाडी बंधाऱ्यात बुडून तीन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याने परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येते. या दुर्दैवी घटनेत नाहक जीव गमावलेल्या मुलांची नावे राज दिलीप अघमे, आकाश विठ्ठल गोरडे आणि गौतम कांबळे अशी आहेत. धुळवडीच्या दिवशी पोहण्यासाठी एकूण सहा तरुण पाण्यात उतरले होते. त्यापैकी एक तरुण बुडत असताना त्याला वाचवायला त्याचे तीन मित्र गेले. बुडणारा तरुण वाचला, मात्र त्याच्या तीन मित्रांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने ही दुर्घटना घडली असून घटनास्थळी वन्यजीव रक्षक मावळची टीम आणि देहूरोड पोलीस पथकाने या तरुणांना पाण्यातून बाहेर काढले. मात्र पिंपरीच्या यशवंतराव चव्हाण रुग्णालयातील डॉक्टरांनी या तीन तरुणांना मृत घोषित केले.